तुम्ही शेतकऱ्याला कधी नावं ठेवू नका, त्याला लेच पिच कधीच समजू नका. अख्ख्या जगाला जो सांभाळतो का नाही तो शेतकरी असतो. अशी तुमची जर 10 रुपयाची नोट जर अशी मातीत पडली तर 4-4 दिवस तुम्हाला झोप लागत नाही. पण आम्ही लाखो रुपयाचं बी बियाणं असं निसर्गाच्या भरोश्यावर असं मातीत असं फेकत असतो, असं तो शेतकरी असतो. तुम्ही शेतकऱ्याला कधी नावं ठेवू नका, त्याला लेच पिच कधीच समजू नका. अख्ख्या जगाला जो सांभाळतो का नाही तो शेतकरी असतो. अशी तुमची जर 10 रुपयाची नोट जर अशी मातीत पडली तर 4-4 दिवस तुम्हाला झोप लागत नाही. पण आम्ही लाखो रुपयाचं बी बियाणं असं निसर्गाच्या भरोश्यावर असं मातीत असं फेकत असतो, असं तो शेतकरी असतो. तुम्ही शेतकऱ्याला कधी नावं ठेवू नका, त्याला लेच पिच कधीच समजू नका. अख्ख्या जगाला जो सांभाळतो का नाही तो शेतकरी असतो. अशी तुमची जर 10 रुपये